नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण सर्व सेमीच्या मुलांचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण सेमीची सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 1 आणि 2 याची सेकंड युनिट टेस्टची प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यापूर्वीच आपण मराठी मीडियमचे विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाची प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तीही आपल्याला हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर यानंतर होणाऱ्या द्वितीय सत्राच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहेत, त्याही पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. उर्वरित प्रश्नपत्रिके डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला सहज मिळतील. काही अडचण आल्यास कमेंट करा, आपल्याला त्या विषयाची लिंकही पाठवण्यात येईल. इयत्ता 9वी सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 1ची क्वेश्चन पेपर आपण आधी पाहू, त्यानंतर याच व्हिडिओमध्ये आपल्याला पार्ट 2ची सुद्धा क्वेश्चन पेपर अभ्यासायला मिळणार आहे. आजच झालेला हा पेपर आहे आणि त्याची ही प्रश्नपत्रिका आपल्याला सरावासाठी देण्यात येत आहे. प्रश्न पहिला, क्वेश्चन 1, 3 गुणांसाठी, चूज the correct answer. बघा, या ठिकाणी 3 गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत, त्यांची उत्तरं पण आहेत. आपण व्हिडिओ काळजीपूर्वक पहा आणि लक्षात ठेवा. वेळ आली तर उत्तरं आपण वहीत लिहून ठेवा. बी भाग आहे match the pairs. Column A आणि बीच्या जोड्या लावायच्या आहेत. बघा, त्यांचे अचूक पर्याय त्या ठिकाणी दिलेले आहेत. सीमध्ये आपल्याला सायंटिफिक रिझन लिहायचं आहे. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. बघा, हे प्रश्न आणि त्यांची उत्तरं. आपल्याला घाई होत असेल तर व्हिडिओ थांबवा आणि लिहा. त्यानंतर question number 2, answer the following question. B भाग, राईट शॉर्ट नोट्स.
त्यानंतर सायन्स अँड टेक्नॉलॉजीची पार्ट सेकंडची unit test. Question 1, choose the correct answer, 3 गुणांसाठी. बी भागात मॅच the pair. C भाग सायंटिफिक रिझन. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 ए भाग. त्यानंतर बीमध्ये फरक स्पष्ट करा 2 गुणांसाठी. आणि शेवटचा प्रश्न शॉर्ट नोट.